मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सुलेखाताई म्हणतात की मला विनायकराव देशमुख यांना काही प्रश्न विचारायचे आहेत. आता आप्पा हे पुढे जातात. तेव्हा सुलेखाताई आता बोलू लागतात, मिस्टर देशमाने असं म्हणाले की आप्पांना डिमेन्शियाचा त्रास आहे आणि ते सगळ्या गोष्टी विसरतात सुद्धा, त्यामुळे अनिरुद्ध देशमुखांना त्यांनी सह्या दिल्या ही गोष्टसुद्धा ते विसरले असतील. त्यावेळी देशमाने म्हणतात, मी विनायकराव देशमुखांच्या आजारपणाचे सर्व पुरावे कोर्टाला सादरसुद्धा केले आहेत आणि त्यांचे रिपोर्टसुद्धा माझ्याकडे होते. तेव्हा सुलेखाताई ठीक आहे असं म्हणतात. त्या आता आप्पांना विचारतात, मी तुम्हाला जे काही प्रश्न विचारेल त्या प्रश्नांची उत्तरं तुम्ही द्याल का? तेव्हा ते हो असं म्हणतात. तेव्हा सुलेखाताई विचारतात, तुमचं घर किती साली बांधलं? मग आप्पा आता आठवतात. त्यावेळी आता Sanjana मात्र हसते, तिला माहीत असतं आप्पांना आठवणार नाही. आप्पा म्हणतात, 28 सप्टेंबर 1964 साली आमचं घर बांधून पूर्ण झालं. आम्ही लगेच नंतर त्या घरात राहायला गेलो. त्यावेळी नोव्हेंबरमध्ये दिवाळी होती आणि मग त्या घरातली पहिलीच आमची ती दिवाळी. तेव्हा सुलेखाताई विचारतात की तुमचा मुलगा अनिरुद्ध याचा वाढदिवस कधी असतो? तेव्हा आप्पा म्हणतात 1 जानेवारीला असतो. तेव्हा अनिरुद्ध Sanjana देशमानेंना आता धक्का बसतो, आप्पा एवढी छान उत्तरं, करेक्ट उत्तरं कशी देत आहेत. पुढे आता सुलेखाताई विचारतात, आणि कांचनताईंचा वाढदिवस कधी असतो मग? तेव्हा अनिरुद्धचा वाढदिवस झाल्यानंतर 2 दिवसांनी म्हणजे 3 जानेवारीला असतो. कारण अनिरुद्धच्या वेळी जेव्हा कांचन ही प्रेग्नेंट होती तेव्हा तिला असं वाटायचं की तिच्या वाढदिवशीच अनिरुद्ध हा जन्माला येईल, पण तो हा 2 दिवस अगोदरच जन्माला आला. तेव्हा सर्वजण अनिरुद्धकडे पाहतात. त्यापुढे सुलेखाताई विचारतात, मला सांगा तुमच्या नातवंडांचे वाढदिवस तुम्हाला आठवतात का? तेव्हा आप्पा लगेच अभिचा वाढदिवस कधी आहे ते सांगतात की 12 मेला त्याचा जन्म झाला आणि ईशा 13 डिसेंबर, त्याचबरोबर यशगंधार 27 जुलैचा आहे. तेव्हा इकडे यशला, अनिशला आणि Arundhati ला खूप आनंद होतो की आप्पा करेक्ट उत्तरं सांगतायत. तेव्हा आता सुलेखाताई जे काही विचारतील त्या सर्व प्रश्नांची उत्तरं आता अगदी व्यवस्थित आणि पद्धतशीरपणे आप्पा देत असतात. त्याचवेळी काल तुमच्याकडे जेवणाचा काय बेत होता असं सुलेखाताई पुन्हा विचारतात. तेव्हा अगदी ते सांगतात, लाल माठाची भाजी, ज्वारीची भाकरी, मिरचीचा ठेचा. आता हे सगळं काही करेक्ट प्रश्नांची उत्तरं दिल्यानंतर यश आणि अनिश, नितीन हे तिघेही टाळ्या वाजवतात. अनिरुद्ध Sanjana चा मात्र आता चेहराच पडतो. त्यावेळी सुलेखाताई आता कोर्टासमोर सिद्ध करून दाखवतात की your honour, जर आप्पांना म्हणजे विनायकराव देशमुखांना डिमेन्शियाचा आजार असता तर त्यांना यातली एक तरी गोष्ट आठवली नसती.
अगदी काल परवा काय घडलं त्यांच्या आयुष्यात हे सगळं काही त्यांना आठवतंय म्हटल्यावर आपण त्यांना डिमेन्शियाचा त्रास आहे असं कसं म्हणू शकतो? त्यांना विस्मरणाचा त्रास आता अजिबात नाही आहे. अनिरुद्धांनी पेपर दिले आणि आप्पांनी लगेच सह्या केल्या हे ते विसरले हे शक्यच नाही. तर काही वेळाने सर्वजण बाहेर येतात आणि एकमेकांबरोबर डिस्कस करत असतात. तेवढ्यातच सुलेखाताई देखील तेथे जातात. तर आता यश, त्याचबरोबर अनिश आणि नितीन हे तिघेही आता टाळ्या वाजवतात. तेव्हा सुलेखाताई हसतच म्हणतात, हो थांबा, कृपया शांतता राखा असं लिहिलंय तिथे. नितीन म्हणतो, वाव काही सिक्सर मारला ग तू मावशी. त्यावेळी आता आप्पा म्हणतात, सुलेखाताई कोर्टाच्या पहिल्या तारखेला माझा विश्वास ढासळला होता आणि तो तुम्ही मला पुन्हा मिळवून दिला. तुमचे किती आभार मानू ना कळतच नाही. तेव्हा Arundhati म्हणते, आप्पा तुम्हाला काहीही झालेलं नाही, डोक्यातून अगोदर हे खूळ काढा बरं. मग आता आप्पा म्हणतात, मला तर असं वाटतं Arundhati, मला विस्मरण झालं असतं ना बरं झालं असतं, डोक्याला हा मनस्ताप तरी राहिला नसता. अगं रोज विचार करून करून डोकं फुटायची वेळ आली होती. मला असं नेहमी वाटायचं अनिरुद्धवर केस करून आपण खूप मोठा अपराध केलाय. तेव्हा Arundhati म्हणते, नाही आप्पा, आपण काहीही चुकीचं करत नाही आहोत आणि आता तर सुलेखाताई आपल्याबरोबर आहेत. आपली बाजू जर चुकीची असती, सत्याची नसती तर त्यांनी आपली बाजू घेतली असती का सांगा बरं. तेव्हा सुलेखाताई मोठ्या कॉन्फिडन्सने आप्पांना शब्द देतात, आपण कोर्टामध्ये सिद्ध करू की अनिरुद्धने फसवून तुमच्या सह्या घेतल्या आहेत. तेव्हा आता लगेच देशमाने तेथे येतात आणि म्हणतात की सुलेखाताई पहिली बाजी जिंकली म्हणून खुश होऊ नका जास्त, कारण अजूनही केस संपलेली नाहीये, दुसरी बाजी नक्कीच मीच मारेन. तेव्हा सुलेखाताई म्हणतात, देशमाने सत्याची बाजू बिकट असते ते मला माहीत आहे, परंतु नेहमी सत्याचाच विजय होतो, ही गोष्ट नेहमी तुम्ही लक्षात ठेवायची. ही केस संपायला कितीही वेळ लागला ना तरीही चालेल, परंतु मी तुम्हाला खात्रीने सांगते की ही केस आम्ही म्हणजे आम्हीच जिंकणार, असं सुलेखाताई खुलं आव्हानच देशमान्यांना देतात. तेव्हा अनिरुद्ध Sanjana फक्त पाहत राहतात, त्यांच्याकडे दुसरा कोणताच ऑप्शन आता राहिलेला नसतो. तेव्हा Sanjana म्हणते, याला ओव्हर कॉन्फिडन्स म्हणतात सुलेखाताई. अहो आप्पा तुमचा आज चांगला होमवर्क करून घेतला होता, ही गोष्ट तर आमच्या कधीच लक्षात आली आहे, पण आता काय तुमचं वय नाही आहे स्टुडंट होण्याचं. आता ठेवून ठेवून तुम्ही किती गोष्टी तरी लक्षात ठेवणार, कारण तुमचं वय पाहता तुम्ही या गोष्टी सर्व विसरले तर बघा काय होतं ते, आणि ते विसरणारच याची खात्री मी देते. Arundhati म्हणते, आप्पा विसरले तर आम्ही आमचं बघून घेऊ, तुम्हाला त्याची अजिबात काळजी करण्याची गरज नाही. तुम्ही दोघे इतके शिकलात, इतका अभ्यास केला, पण कायद्याचं म्हणून तुम्हाला अजिबात ज्ञान नाही आहे, असं म्हणून Arundhati दोघांनाही तोंडावर पाडते. मागच्या वेळी तुम्ही खोट्या सह्या करून घेतल्या, आम्ही कोर्टात गेलो नाही म्हणून तुम्ही वाचलात, परंतु आता इथून पुढे तुमची अजिबात सुटका नाही आहे. आणि आप्पांच्या खोट्या सह्या घेऊन तुम्ही त्यांना फसवलं हे जर कोर्टात सिद्ध झालं ना तर तुम्हाला दोघांनाही तुरुंगात जाण्यापासून कोणीही वाचवू शकत नाही, समजलं?
आणि असं नाही झालं ना तर तुमच्या वकिलांना विचारा, Arundhati आता Sanjana अनिरुद्धला म्हणते. तेव्हा अनिरुद्ध म्हणतो, दिवसासुद्धा तू स्वप्न बघते का गं, आम्ही जेलमध्ये जाणार, चल आता बघूयाच कोण जेलमध्ये जातं ना, असं अनिरुद्ध आता Arundhati ला म्हणतो. तेव्हा आता देशमाने वकिलांना घेऊन ते दोघेही तेथून जातात. मग यश म्हणतो, एकदाही आपण या कायद्याच्या कचाट्यात पकडले जाऊ याची भीतीच नाही आहे त्या दोघांना. तेव्हा Arundhati म्हणते, जाऊ दे, स्वतःच्या धुंदीत आहेत ते, कोर्टाचा जेव्हा निकाल लागेल ना तेव्हा यांना सगळं काही समजेल. तेव्हा सुलेखाताई म्हणतात, चला मी आता येते, उद्या आपण भेटूयात. तेव्हा ठीक आहे असं Arundhati म्हणते. तर सर्वजण आता तेथून जातात. त्याचवेळी आता यश म्हणतो, चला घरी आता. मग Arundhati म्हणते, जे काही कोर्टात घडलंय ना ते सगळं आम्ही आईंना सांगणार, कारण तुम्ही आता आराम करायचा घरी जाऊन. तेव्हा आप्पा म्हणतात, मला तर आता काहीच टेन्शन नाही, कोर्टात जे काही घडलं ना ते मी असं कांचनला सांगू शकतो, कारण आता सुलेखाताई आहे म्हटल्यावर मला अजिबात कसलीही भीती नाही कोर्टात बोलण्याची सुद्धा. तेव्हा यश म्हणतो, काय पीटर, एकदम सूर तुझा तर बदलला. तेव्हा आप्पा म्हणतात, हो मग, असं म्हणून आता सगळेजण एकमेकांच्या हातावर टाळ्या देतात आणि घरी जायला निघतात. दुसरीकडे अनिरुद्ध आणि Sanjana हे दोघेही घरी येतात. त्याचवेळी आता ईशा आता लगेच त्या दोघांजवळ येते, त्यांना पाणी देते आणि विचारते, आम्ही तुमचीच वाट पाहत होतो, काय घडलं आज कोर्टामध्ये, असं ती आता विचारते. मग आता Sanjana म्हणते, ऑलरेडी खूप डोकं दुखतंय, त्यामुळे तू आता काही विचारूच नकोस. पुढे आता Sanjana म्हणते, मला खूप भूक लागली आहे, काय बनवलंय जेवायला? त्यावेळी आता ईशा विचारते, काय जेवायला म्हणजे मी नाही काही जेवायला बनवलं. त्यावेळी आता Sanjana म्हणते, म्हणजे सकाळपासून मी कोर्टात होते आणि मग तुला जेवण बनवायला काय झालं होतं? त्याचवेळी आता ईशा म्हणते की मला नाही आवडत किचनमध्ये जायला, मग आता हात बघू तुझे, असं Sanjana तिला म्हणते, कारण तुझ्या हाताला काही मेहंदी लावली आहे का? त्यावेळी ईशा म्हणते, खरंच मला नाही ना आवडत किचनमध्ये जायला. तेव्हा Sanjana म्हणते, सकाळपासून कोर्टात होते, एवढी भूक लागली आहे, तुला काही कळतं की नाही, असं म्हणून दोघींमध्येच वाद होऊ लागतात. त्यानंतर आता तू एवढी मोठी झालीस, तुला थोडं तरी काम करायला नको का, रागातच Sanjana म्हणते आणि अनघा आरोही कुठे आहे असं विचारते. तेव्हा आरोही तर सकाळीच तिच्या आश्रमामध्ये गेली होती आणि अनघाचं माहीत नाही कुठे आहे असं आता अभि म्हणतो. त्याचवेळी आता माहीत नाही म्हणजे ती तुझी बायको आहे ना, तुला माहीत असायला नको का, Sanjana रागातच अभिला विचारते. तेव्हा तू अगोदर तिला कॉल कर बरं, असं आता Sanjana पुन्हा म्हणते. तेव्हा अभि आता कॉल करणार असतो, तेवढ्यातच आता अनिरुद्ध म्हणतो, जाऊ देत Sanjana, त्यांना कुठे जायचं असेल तिकडे जाऊ देत, मी काहीतरी ऑर्डर करतो, मला पटकन सांगा कुणाला काय ऑर्डर करायचं आहे, असं म्हणून तो आता विचारत असतो. तेव्हा ईशा लगेच आता पुढे येते आणि म्हणते, मला पिझ्झा, पास्ता आणि लाव्हा केक.
मग आता Sanjana लगेच अनिरुद्धच्या हातातून मोबाईल ओढून घेते आणि म्हणते, अरे ही केस सुरू झाल्यापासून घरातला गॅससुद्धा बंद आहे, सतत आपण बाहेरूनच ऑर्डर करतोय. त्यात ही अनघा आणि आरोही सतत Arundhati कडेच पडीक असतात. तेव्हा आता अनिरुद्ध म्हणतो, असू देत, आपल्या जेवणाची तर सोय होतीये ना, असू देत. तेव्हा Sanjana म्हणते, अरे यावर किती पैसे खर्च होतात तुला कळतंय की नाही? त्यात त्या वकिलाला फीसुद्धा द्यायची आहे. आपल्याकडे पैसा येण्याच्या अगोदर जाण्याच्या वाटा तर नक्कीच ठरलेल्या असतात. आणि या दोघांकडे बघ किती शेमलेस आहे. या दोघांनी काहीतरी बनवायचं तर ऑर्डरवर ऑर्डर सोडतायत. त्यावेळी Sanjana, मला काही बनवता येत नाही, नाहीतर मी केलंच असतं, अभि म्हणतो. तेव्हा ईशा म्हणते, मला जेवण बनवता येतच नाही म्हणून बनवण्याचा किंवा आवडण्याचा प्रश्नच येत नाही. तुला येतं ना तर तू बनव ना Sanjana आंटी. तसंही त्या कुकिंग शोमध्ये काय काय बनवत होतीस, मग इथेही बनव. तेव्हा Sanjana रागातच विचारते की वर तोंड करून तू मला सांगतीयस, लाज नाही वाटत का गं तुला? तेव्हा अनिरुद्ध म्हणतो, बस झालं Sanjana, खाण्यावरनं काही वाद नको आहे, तू काय खाणार ते सांग. तेव्हा ती म्हणते, मला काहीही नकोय. इकडे आता आप्पांच्या ताटामध्ये अगदी पंचपक्वानच असतं आणि आता आरोही त्याचबरोबर अनघाने सर्व स्वयंपाक केलेला असतो. तेव्हा आप्पांना ते ताट पाहून आता अगदी भरूनच येतं. तेव्हा आता आप्पा जेवण करून घ्या असं Arundhati म्हणते. त्याचवेळी आता आप्पा एकदम शांत असतात. वेळी काय झालं असं आता कांचन विचारते. तेव्हा आप्पा म्हणतात, काही नाही गं, जेव्हा आपण घर सोडून गेलो होतो ना तेव्हाचे अचानक मला दिवस आठवले. तेव्हा दोन वेळेचं जेवायला मिळेल की नाही याची खात्री नव्हती आणि आज बघ ना सगळं सुग्रास जेवण आपल्याला मिळतंय. तेव्हा कांचन म्हणते, बरोबर आहे तुमचं, जेव्हा Arundhati आपल्या घरी होती ना तेव्हा असंच आपल्याला हातात ताट मिळायचं, तेव्हा Arundhati ची किंमत आपल्याला कळली नव्हती, परंतु आता आपल्याला तिची किंमत कळाली आहे. अहो आत्ता बघा ना किती सुग्रास जेवण आपल्याला मिळते. जेव्हा आपण घरापासून लांब असतो ना तेव्हा या ताटाची किंमत आपल्याला कळते. Arundhati आता म्हणते की तुम्ही का असा विचार करताय? आता सर्वजण इमोशनल झालेले असतात. Arundhati म्हणते की यापुढे अजिबात रडायचं नाही, तुम्ही जेवण करून घ्या बरं. मग आता आप्पा अन्नदाता सुखी भव असं म्हणून आता जेवण करू लागतात. तेव्हा आता आप्पा आणि कांचनकडे पाहून Arundhati च्याही डोळ्यात पाणी येतं. अनघा आता Arundhati ला धीर देते. दुसऱ्या दिवशी Arundhati आता कांचनला चहा देते आणि म्हणते, उद्या घटस्थापना आहे, आपल्याला घट बसवायचेत ना. तेव्हा कांचन म्हणते, नको गं बाई, काही नको तो घट वगैरे, कारण माझ्या घरात मला घट बसवायची सवय आहे. मग आता Arundhati म्हणते, काळजी करू नका, तुमचं घर तुम्हाला मिळणारच आहे. आता सुलेखाताई आपल्याबरोबर आहे ना, मग काही टेन्शन घेण्याची गरजच नाही. काल तुम्ही हवा होतात तिकडे, मग तुम्हाला समजलं असतं की सुलेखाताई कशाप्रकारे ही केस फिरवतायत ते. आता aaappa हे तेथे येतात आणि म्हणतात, अगं Arundhati, मला काल कोर्टामध्ये एवढं सगळं आठवत होतं ना की काहीच असं विसरत नव्हतं, मला खूप छान वाटलं, आनंद झाला. मग आता Arundhati म्हणते की अहो aaappa, तुम्हाला एक गोष्ट सांगू का, की कसं आहे ना, आपण असंच पॉझिटिव्ह सारखं सारखं बोलत राहिलो ना, मग आपल्या शरीरावर सुद्धा पॉझिटिव्हच परिणाम होतो आणि नकळतपणे आपल्या हातून किंवा आपल्या बाबतीत चांगल्या गोष्टी घडतात. म्हणून नेहमी पॉझिटिव्ह बोलायचं असतं. तुम्ही काल पाहिलंच असेल ना, त्या दोघांचे चेहरे किती पडले होते ते. aaappa म्हणतात, हो मी पाहिलं ना. तेव्हा आता aaappa खूपच खुश आहेत. ते पाहून कांचन म्हणते, एवढं उत्साहात सुद्धा काही बोलू नका, जरा शांत राहा, कारण तुम्हाला माहीत आहे का, अहो अतिउत्साह एवढा चांगला नसतो. मग आता aaappa म्हणतात, कांचन नको गं टेन्शन घेऊस, मी आता एकदम छान आहे, ठणठणीत आहे. त्याचवेळी आता कांचन पुढे म्हणते, अगं Arundhati, मला घट बसवायचे आहेत, परंतु कसे बसवू, मला चैन नाही पडणार गं घट बसवले. Arundhati म्हणते, तुमची इच्छा आहे ना बसवायची, मग बसवा. मग आता कांचन म्हणते, कसे बसवायचे घट कळतच नाही. तेव्हा Arundhati म्हणते, मी आहे ना, तुमची एवढी इच्छा आहे ना तर आपण आता घट बसवणार आहोतच. तर आता इकडे आरोही आणि त्याचबरोबर अनघा या दोघीही बाहेर निघालेल्या असतात. तेव्हा तुम्ही आजसुद्धा बाहेर जाणार आहात का, असं आता ईशा लगेच आरोहीला विचारते. मग आता आरोही म्हणते, हो का, तुला काही प्रॉब्लेम आहे का? मग आता तुला सरळ उत्तर देताच येत नाही का, असं आता रागातच ईशा विचारते. मग आता आरोही म्हणते, अगं सरळ तर म्हटलंय मी, तुला काही प्रॉब्लेम आहे का? मग आता अभिसुद्धा विचारतो, काय गं अनघा, काल कुठे गेली होतीस दिवसभर? तेव्हा ती विचारते, का बरं? मग आता तो म्हणतो की दिवसभर आम्हाला काही खायलासुद्धा नव्हतं आणि संध्याकाळीही नाही, असं काय करतेस गं तू बाहेर जाऊन? मग आता अनघा म्हणते, काल आरोहीला डॉक्टरकडे घेऊन गेले होते आणि मग त्यानंतर संध्याकाळी आले आणि इथे समोरच ताईच्या इथे होते, काही प्रॉब्लेम आहे का तुला? मी म्हणतो, जायचं तर जायचं, परंतु आमच्या जेवणाची काहीतरी सोय करून जायची. त्यावेळी आता अनघा म्हणते की ईशा आहे ना, मग ती बनवेल ना तुमच्यासाठी जेवण. आमचं म्हणाल तर आम्ही समोर ताईकडे जेवणार होतो, त्यामुळे इथे जेवण करण्याचा काही प्रश्नच नाही. मग आता अभि म्हणतो, आमचा तरी विचार करत जा, तेव्हा तुमचा विचार करायला आम्ही घरात नसतो हे बघ अभि, आणि ईशा आहे जेवण बनवायला, त्याचबरोबर तिला काही कामसुद्धा नसतं आणि Sanjana कोर्टातून आल्यानंतर त्यांनी जेवण बनवलंच असतं की. तेव्हा ईशा म्हणते, घर वाऱ्यावर सोडून तुमची मस्त मजा चालू आहे म्हणायचं. तेव्हा आरोही म्हणते की तुझ्या हक्काचं घर आहे ना हे, तूही राहतेस ना इथे, मग तुझीही जबाबदारी नाही का हे घर सांभाळण्याची? तेव्हा आता ईशा रागातच म्हणते की आरोही, माझ्या घरात काय करायचं आणि काय नाही हे तू मला सांगण्याची गरज नाही, ओके? त्यावेळी अनघा म्हणते, बरं शांत बसा, आम्ही नव्हतो म्हणून तुमचं काही अडलं का नाही ना? काल तुम्ही पिझ्झा आणि पास्ता मागवला ना बाहेरून, ते खाल्लं ना, म्हणजे फ्रीजमध्ये पिझ्झाचे काही पीसेस आणि पास्ता दिसला ना म्हणून मी म्हटलं, आणि आता तुमच्या नाश्त्याची सुद्धा सोय झाली. तेव्हा अभि आता रागातच म्हणतो, अगं जेव्हापासून ही कोर्ट केस सुरू झाली आहे ना तेव्हापासून तुम्ही घरी काही बनवतच नाही आहात, आम्ही सगळं काही बाहेरूनच ऑर्डर करतोय. त्यावेळी आता अनघा म्हणते, आम्ही सकाळचं बनवतो पण तेव्हा तुम्ही घरी नसता ना म्हणून प्रॉब्लेम होतो, आणि रात्री आम्ही घरी नसतो, आम्ही समोर ताईकडे जातो ना तिच्या मदतीला, तेव्हा तिला काही गरज आहे तुमच्या मदतीची, असं रागातच अभि विचारतो. तेव्हा आरोही म्हणते, अरे अभिदादा ताई एकटीच आहे ना तिकडे आणि आजी आप्पांची सुद्धा जबाबदारी तिच्यावर आहे, म्हटल्यावर आजी आप्पांची जबाबदारी घेण्यासाठी आपलं कुणी नको का तिथे? तेव्हा अभि म्हणतो, ते काही नाही, तुम्ही काय करा दिवसभराचं जेवण बनवून जा आणि संध्याकाळचं सुद्धा. मग आता आरोही म्हणते, नाही जमणार. तेव्हा ईशा विचारते, अरे हे काय? मग आता अनघा म्हणते, तसं नाही, सकाळी बनवलेलं तुम्हाला संध्याकाळी खायला अजिबात आवडत नाही म्हणून मी म्हटले. मग अन्न खूप वाया जातं आणि अन्न वाया गेलेलं चांगलं नाही ना, असं म्हणून ती चांगलीच ईशा व अभिला अद्दल घडवते. आणि मग त्यापेक्षा तुम्हाला जे हवं ते तुम्ही बनवून खाऊ शकताय. त्याचवेळी आता Sanjana तेथे येते आणि टाळ्या वाजवते, म्हणते की वा अनघा, तू तर खूपच बोलायला लागलीस, आमच्या विरोधात बंड वगैरे पुकारलं की काय तुम्ही? तेव्हा अनघा आता पुढे जाते आणि तुम्हाला हवं तर तुम्ही समजा, असं Sanjana ला चांगलीच अद्दल घडवत म्हणते. काय तुमच्या Arundhati च्या इच्छेच्या विरोधात आम्ही हे घर बिल्डरला देतोय म्हटल्यावर तुम्ही आमच्या विरोधात गेल्या, परंतु उद्या जर इथे टॉवर झाला तर नाचत यालच ना या घरात राहायला, असं आता Sanjana त्या दोघींनाही विचारते. तेव्हा अनघा म्हणते, नाही हा, अजिबात नाही आम्ही येणार, कारण आम्हाला तुमच्या पापात भागीदार व्हायचंच नाहीये. तेव्हा अभि म्हणतो, आई शपथ कसले डायलॉग मारायला लागली आहेस ग तू अनघा. मग आता Sanjana हसते आणि म्हणते, Arundhati चे क्लासेस या दोघींनीही जॉईन केले आहेत म्हटल्यावर असे डायलॉग मारणारच ना रे अभि ती. असं काहीतरी मोठं बोलायचं आणि स्वतः महान काहीतरी काम करतोय असं भासवायचं ही त्यांची सवयच आहे. तेव्हा अभि म्हणतो, करेक्ट आहे Sanjana तुझं, शब्द पूर्णपणे आईचेच आहेत, नाही तर अनघा असं कधीही वागू शकत नाही. तेव्हा अनघा म्हणते, मला कुणीही शिकवायची गरज नाही, चूक काय बरोबर काय हे मला चांगल्यापैकी समजतं आणि म्हणूनच तुमच्या चुकांमध्ये मला भागीदारी नकोच. तेव्हा अभि म्हणतो, हे बघ मी ऐकून घेतो म्हणून जास्त बोलू नकोस. अनघा म्हणते, तू सुद्धा अतिच करत आहेस, अरे तुला किती वेळा सांगण्याचा प्रयत्न करतीये परंतु तुझ्या डोक्यात शिरतच नाहीये, फक्त कळतो ना तुला तो स्वार्थ कळतो, असं म्हणून अनघा रागातच अभिकडे पाहते. आता आरोही म्हणते, एक गोष्ट लक्षात ठेवा, सकाळी जे कोणी घरात असतील त्यांच्यासाठीच आम्ही फक्त जेवण बनवू, अन्यथा जेवण बनवणार नाही आणि संध्याकाळचं तुम्ही तुमचं बघायचं. आता आरोही अभि त्याचबरोबर ईशा आणि Sanjana ला चांगली निक्षून सांगते. तेव्हा आता त्या दोघीही निघालेल्या. अभि त्यांची अडवणूक करत तुम्ही कुठे चालले आहात असं विचारतो. आजी तिकडे घड बसवतायत ना तेव्हा सामान आणायला चालल्याचं अनघा म्हणते. तेव्हा Sanjana म्हणते, काय रेंटच्या घरात घड बसवणार?
इथे स्वतःचं घर असताना तरीही. मग आता अनघा म्हणते की हे घर स्वतःचं त्यांचं राहिलं आहे का नाही ना? तेव्हा आरोही म्हणते, Sanjana देवी बघत नाही हे घर स्वतःचं आहे की रेंटचं आहे, मनातील भाव खूप महत्त्वाचे असतात. असं म्हणून त्या दोघीही आता तेथून जातात. तेव्हा Sanjana म्हणते, ही ना हल्ली खूप बोलायला लागली आहे. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये आता अनिरुद्ध Sanjana ला म्हणतो, गाफील राहू नकोस, Arundhati कुठूनही पुरावे गोळा करेन. देशमाने म्हणतात, आपण या केसला वेगळंच वळण देऊयात. मग आता Arundhati आप्पा चाललेले असताना गुंड काही येतात आणि आप्पांना त्रास देण्याचा प्रयत्न करतात. तेव्हा आप्पांना सोड असं Arundhati रागातच म्हणते. तेव्हा आप्पांना तो गुंड खाली पाडतो. तेव्हा लवकरात लवकर केस मागे घ्यायची नाही तर सोडणार नाही असं म्हणून ते धमकी देतात. मग आता Arundhati ला समजतं की हे देशमानेचे किंवा बिल्डरचे माणसं असणार. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.